कमळी मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की कशा पद्धतीने आता कमळी जी आहे ती ऋषीच्या मिठीत फसली आहे. म्हणजे खरं तर ना आता अन्नपूर्णा जे आहे ना तिच्या मिस्टरांचा म्हणजेच आजोबांचा ना वाढदिवस असतो आणि कमळीला या सगळ्याची जबाबदारी दिलेली असते. त्यामुळे कमळी आता घरी आलेली असते आणि वाढदिवसाची तयारी एकदम जल्लोषात धूमधाममध्ये करत असते. घराचं डेकोरेशन करायची जिम्मेदारीसुद्धा तिचीच असते. तर तेवढ्यातच ऋषीची सुद्धा एंट्री झालेली असते. कमळी जी आहे ती खरं तर निंगीकडे आता चिकटपट्टी मागत असते, अगं दे लवकर असं म्हणत असते. पण त्याच वेळेला निंगी तिथे नसते, ऋषी तिथे येतो आणि ऋषी जो आहे तो कमळीला ती सेलोटेप देतो आणि जेव्हा ती सेलोटेप आता रि ना कमळीच्या हातात पडते ना तेव्हा मात्र आता कमळीचा त्या शिडीवर ना तोल जातो आणि कमळी जी आहे ती खाली कोसळणार. तितक्यातच ऋषीनं तिला सावरलेलं असतं. ऋषी आता कमळीच्या अगदीच जवळ असतो आणि कमळी ऋषीच्या मिठीत अडकलेली असते आणि ऋषी आणि कमळी दोघंही जण एकमेकांमध्ये हरवून जातात. ऋषीला कळतच नसतं की कमळीला कसं काही बघू, म्हणजेच कमळीला या अशा सुट्ट्या केसात म्हणजे मोकळ्या केसांमध्ये त्यासोबत अशा या ड्रेसमध्ये ऋषीने पहिल्यांदा पाहिलेलं असतं. त्यामुळे ना त्याची काही तिच्यावर ना नजर हटत नसते. पण दुसरीकडे मात्र आता हीच गोष्ट जी आहे ती नयनतारा आणि त्याचसोबत इकडे असणाऱ्या या अनिकाने ऑब्झर्वेशन केलेलं असतं आणि त्यांना आता कळून चुकलेलं असतं की हे दोघंही जण एकमेकांच्या मिठीत आहे आणि ही दोन वेल्यावाली मुलगी कशी काय तुमच्या घरात, असा प्रश्न देखील नयनताराला पडलेला असतो आणि ती अनिकाला याबद्दल विचारते. तर अनिका आता तिच्याबद्दल खोटं सांगते आणि म्हणते की ही मुलगी ना घरातल्या सगळ्यांशी गोड बोलते आणि त्यांना आपल्या बोलण्यात अडकवते, म्हणून या घरातल्यांना असं वाटतं की ही मुलगी चांगली आहे, पण ह्यांना कोणालाच काहीच माहीत नाही. तर दुसरीकडे नयनतारा ना हे सगळं काही एकटक बघत असते. नयनताराला तर प्रचंड राग येत आलेला असतो, कारण ऋषी जो आहे तो पूर्णपणे त्या मुलीमध्ये हरवून गेलेला आहे हे सुद्धा आता नयनताराला कळतं. म्हणून नयनतारा जी आहे ना ती ऋषीला जोरात हाक मारते. त्याबरोबर ऋषी जो काही कमळीमध्ये रमून बसलेला असतो ना त्याने आता पटकनच कमळीला खाली ठेवलेलं असतं आणि तो समोर पाहतो. तर दुसरीकडे सुद्धा कमळीचं सुद्धा लक्ष जातं आणि कमळी सुद्धा आता समोर पाहते आणि त्यामुळे सुद्धा तिला खूप मोठा धक्का बसतो. तिलाही आता काय बोलावं आणि काय नाही हे समजत नाही. तर ऋषीही घाबरलेला असतो. आता नयनतारा नक्की काय बोलेल आणि नेमकं मालिकेत पुढे काय घडेल हे पाहणं देखील तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. त्याचसोबत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.